एवढं वरती आता आहे एवढं किती मासे आहे.
हा असणार की अगदी फुल भरलेली जाळी आहे ही. यामध्ये जागा देखील माशांना कमी पडते असं वाटतंय, अशी जागा आहे. अरे बापरे, अगदी अगदी जास्त असतील.
जवळजवळ तीन चार हजार मासे आहे.
खूप छान. अर्धा किलोचा एक नग आहे, अर्धा किलो, पावणा किलो, किलोचा असे आहेत. हा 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 जबरदस्त.
ती मागं सोडलेली तीच नव्हे.
वाव, क्या बात आहे. वाव, बघू शकता आपण की जवळजवळ पाच सहा हजार मासे ह्या एका जाळीत असू शकतात किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असतील I think. एवढे सुंदर मासे पाहायला मिळत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं माशांचं जतन या ठिकाणी केलेलं दिसते. म्हणजे यांचं कष्ट देखील आहे तितकंच. खूप छान मासे या ठिकाणी मत्स्यपालन हे दिसतंय आणि माशांना वाटते की खाद्य आलंय आणि खाद्याच्या टायमिंगवरती ते असे एकत्रित येताना आपल्याला दिसा दिसतात, इथं पाहायला मिळतात. खूप छान.